नवीन नोकरी मिळण्यासाठी आज एक उपाय तुम्हाला मला सुचवायचा आहे. अर्थात आपले बाकीचे व्हिडिओ देखील बघा, त्याच्यामध्ये भरपूर उपाय बघायला मिळतील. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा हा आहे की प्रयत्न केल्याशिवाय तर आपल्याला यश मिळणार नाहीये. 99% हे शेवटी माणसाचे कर्म असतात, प्रयत्न असतात आणि 1% कुठेतरी देव किंवा दैवाचा असतो. तर उपाय काय करायचा आहे तो समजून घ्या. जर समजा तुम्हाला नवीन नोकरी हवी असेल किंवा तुम्हाला नवीन तुम्ही नोकरी शोधत आहात परंतु तुम्हाला ती मिळत नाहीये, हातातोंडाशी आलेल्या त्या ऑपॉर्च्युनिटीज मिस होत आहेत, तर त्याच्यासाठी हा एक उपाय आपण करू शकतो. करायचं काय तुम्हाला, दर मंगळवारी हा उपाय करायचा आहे जोपर्यंत आपल्याला नोकरी मिळत नाही. एक पिंपळाचं पान घ्यायचंय आणि लाल रंगाच्या किंवा ऑरेंज कलरच्या म्हणजे नारंगी रंगाच्या स्केच पेननी त्याच्यावरती आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे कमीत कमी शब्दामध्ये, आणि त्याच्यावरती लिहायचंय श्रीराम जय राम जय जय राम. आणि हे जे पान आहे ते शेंद्री हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन त्याच्या पायाशी अर्पण करून त्याला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे. तितके मंगळवार करायचा जोपर्यंत आपली मनातली इच्छा पूर्ण होत नाही. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.